नागरिकांनो, बरेचदा आपण फसतो. आता साहेब, मूर्ती लहान आणि कीर्ती महान हे पाहून मी भारावून गेलो आणि यांना म्हटलं, बा 2 मिनटात तुमची प्रभावी ओळख सांगा. साहेबांचं नाव मी फक्त एकदा सांगतो. साहेबांचं नाव आहे सुदाम मुखेकर साहेब आणि तेच आता त्यांच्या पूर्ण तुम्हाला समाज उपयोगी प्रेरणादायी माहिती देतील. बोला.
माझं नाव सुदाम विष्णू मुखेकर. माझा नंबर आहे 7588513110. तर या ठिकाणी वाघसरांची माझी भेट झाली. माझा छोटासा परिचय मी करून देतो की मी माझं MA B.Ed झालेलं आहे आणि मी वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग घेतो. त्याच्यात टीचर ट्रेनिंग असेल, मोटिवेशन असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आत्तापर्यंत 200पेक्षा जास्त मी ट्रेनिंग घेतलेले आहे आणि खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला. मला इंग्रजीला 36 मार्क आहे आणि मी ठरवलं आणि एक इंग्रजी मीडियम, फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना केली आणि आज जवळपास 200-250 मुलं त्याच्यामध्ये शिक्षण घेत आहेत. तर झिरो टू हिरो, छोट्या याच्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. शाळा कशी सुरू करायची, कशी वाढवायची याची पण आयडिया मी मोफत लोकांना मार्गदर्शन करतो.
ऐका ना, आमच्याकडे एक महान व्यक्तिमत्व आहे, अरविंद देठे साहेब, शेगाव.
त्याचबरोबर
त्यांना मी डायरेक्ट तुमचे नंबर शेअर करतो आणि ते सुद्धा खूप उद्योजक आहेत आणि निश्चितच देठे साहेब, तुम्ही यांच्या गुणांचा लाभ घेऊन यांना संस्थेसोबत शेअर करावं आणि संस्थेचा भरभराट करावी. हं, पुढे बोला आता.
त्याचबरोबर सामाजिक उपक्रमामध्ये माझा भाग आहे. मी जे आदिवासी मुलं आहेत, त्याचबरोबर गरीब मुलं आहेत, अशा नाही साधं जेवण झालं का हे विचारलं तर त्यांना सांगता येत नाही. पहिलीपासनं इंग्रजी शिकवली जाते 10वीपर्यंत, पण जेवण झालं का इंग्रजीमध्ये सांगता येत नाही. तर त्याच्यावर मी 1000पेक्षा जास्त कन्व्हर्सेशन तयार केले आणि ते तळागाळातल्या विद्यार्थ्यांना मी आता शिकवण्याचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र लेवलला ज्यांना एज्युकेशनची आवड आहे आणि सेवाभाव ज्यांच्यामध्ये आहे.
खूप चांगलं. ऐका ना. मुख्याध्यापक आणि आमदार, प्रिन्सिपल यांची तुम्ही समाजसेवा क्षेत्र कसं वाढवू शकता ते मार्गदर्शन करा.
हो, तर या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, आपले शिक्षण मंत्री असतील, यांची मी भेट घेणार आहे आणि त्यांना माझा हा प्रोजेक्ट समजून सांगणार आहे. आणि ज्यांना ज्यांना या प्रोजेक्टमध्ये काम करायचं आहे, सेवाभाव वृत्तीने काम करायचं आहे, कारण का बऱ्याच वेगवेगळ्या फील्डमध्ये इंग्लिश मिडियम इकडं तिकडं काम केलं जातं, पण मराठी मुलांसाठी ग्रामीण भागामध्ये कुणी काम करत नाही. आणि माझा एरिया जो आहे, मी ग्रामीण भागातून आलेलो आहे, मला ग्रामीण भागासाठी काम करायचं आहे आणि तळागाळातील, वाड्यातील, वस्तीतील, पाड्यातील विद्यार्थ्यांना मला गायडन्स करायचं, मार्गदर्शन करायचं आहे. त्यासाठी तुमची सगळ्यांची मला मदत आवश्यक आहे. तर आपण सगळ्यांनी मदत करा. आपण सगळे मिळून भारत मला महासत्ता बनायचं जे स्वप्न होतं APJ Abdul कलामाचं, ते 2040 साली पूर्ण करायचं.
मला खूप आनंद वाटला की तुम्ही भारत माता म्हटलेलं आहे, तर मी मला भारत माता कशी भेटली क्लिप तुम्हाला पाठवेन.
आणि लोक हो, समाज परिवर्तनात अशी माणसं आवश्यक आहेत. आता मी पुढची क्लिप एक विशेष यांचे जे वेगळे याच विषयाच्या अनुषंगाने घेणार. मी विशेष करून प्रिन्सिपल मंडळींचं आणि आमदार, खासदार मंडळी, मंत्री साहेबांचं लक्ष वेधतो की साध्या आहारातून सर्व आरोग्य ही जी विद्या आहे, आपण जर प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली तर आज रस्त्या रस्त्यावर बोर्ड लागले, सहापैकी एक कुटुंबाला फर्टिलिटी प्रॉब्लेम आहे, मुलं UPSC, MPSC परीक्षेमुळे टेन्शनमध्ये आहेत आणि बालसंगोपन कठीण विषय आहे. पण जेव्हा आपण या विद्येची ओळख करून देऊ तर हे सर्व प्रश्न सुकर होणार आहेत. ते कसे काय तुम्हाला मी क्लिप पाठवीन आणि निश्चितच साहेबांचा राज्यासाठी फार मोठा सहभाग होऊ शकेल. आणि मी यांच्या नावाचं सर्व जिल्हाधिकारी यांनासुद्धा पत्र देईल याच्यापर्यंत इंटरनेटवर. तर आपण खरोखर भारत एक महासत्ता बनावं, कारण मी सुद्धा 2021 दरम्यान जेव्हा रामनाथ कोविंद साहेबांनी सत्ता मुर्मू मॅडमला दिली, अरे म्हटलं यांना काहीच दुःख नाही सत्ता सोडताना, काही लालच पण नाही. तर त्यांनीसुद्धा संदेश दिला की 2047मध्ये भारत बलशाली भारत झाला पाहिजे. आणि निश्चितच जेव्हा असे सामान्यातून सामान्य लोक पुढे येतील, समाजाशी कनेक्ट होतील, एक चांगला भारत घडू शकेल. आपण शेवटचे काही 5 सेकंद संदेश द्या या लोकांना.
माझा एकच संदेश राहील की आपण सगळ्यांनी सगळे मिळून एकमेकास सहाय्य करू आणि अवघे जाऊ, नाही का? वरच्या लेवल अवघे धरू सुपंथ.
अवघे धरू सुपंथ. खूप छान छान. जय हिंद, जय भारत.